एक पूना में बड़ा प्रसिद्ध रेस्टोरेंट है प्रभात करके, उसके वड़े मुझे बहुत पसंद है.
अच्छा.
अभी अभी परसों पुना गया था, 3 वड़े खाए मैंने, इतना बड़ा बड़ा था उसका.
म्हणतात की पुणे तिथे काय उणे. पुण्यातील प्रत्येक गोष्ट ही हटकी असती पुणेकरांसारखी. पुण्यातील पाट्या असतील, पुण्यातील उत्सव असतील, ती साजरी करण्याची पद्धत असेल, पुण्यातील बोलीभाषेतील टामणे टोमणे असतील, तेही वेगळे असतात. एरवी खाद्यपदार्थाची चर्चा ही महाराष्ट्राच्या बाहेरील अनेकदा होती, मात्र महाराष्ट्रात त्यातही मुंबईत वडापावची चर्चा फार होती. मात्र पुण्याचा वडा आहे आणि त्या पुण्याच्या वड्याची चर्चा फार होती, ती अनेक मोठ्या दिग्गज राजकीय नेत्यांपासून. आताच काही दिवसापूर्वी नितीन गडकरी यांनी पुण्यातील एका वड्याची फार स्तुती केली. तो प्रभा वडा कसा आहे, प्रभा विश्रांतीगृहातला वडा, तो आपण जाणून घेणार आहोत. काय त्या वड्याच्या दुकानाची इतिहास आहे, कशी चव आहे, कसं बनवलं जातं, तर आपण ते जाणून घेऊया. आपण बघत आहात किती मोठी रांग लागलेली आहे, नंबर लागलेले आहेत. आता हेच इतिहास आणि याच वड्याची खासियत आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. चला तर मग, काय सांगाल, काय ओळख आहे आणि कशा पद्धतीने हे वडे बनवले जातात? अनेकांना कुतूहल आहे की वडापाव माहिती आहे सर्वांना, मात्र नुसते वडे खाणं एक विशेष वाटतं. काय सांगाल?
ॲक्च्युली 1940 साली माझ्या पणजीने हे चालू केलं, तेव्हा पुण्यात बेकरी आयटम्स किंवा पाव जास्ती कोणी खात नव्हतं. आणि हा जो आहे तो बटाटेवडा जो आपण घरी बनवतो, जेवणात असतो, तो बटाटेवडा आहे, वडापावचा नाही आहे. त्याच्यात आणि याच्यात फरक आहे प्रिपरेशनमध्ये. त्याला फोडणी नसते, भाजी नसते, भाजीचा वडा बनत नाही, त्याचं सारण वेगळं असतं, त्यामुळे ते युनिक आहे बाकीच्या वडापावपेक्षा.
यामध्ये असं ऐकलं की काळं मीठ, लिंबू आणि वेगळं काहीतरी मिश्रण आहे. नितीन गडकरी आता तुमच्या वड्याबद्दल बोलत असताना एका मुलाखतीत सांगत होते, त्यांनी सर्व ते पेस्ट वगैरे सगळं सांगितलं. त्या व्यतिरिक्त वेगळं काय आहे यामध्ये?
वेगळं काही नाही, त्यांनी सांगितलं तेच सगळे प्रिपरेशन्स आहेत सेम.
बरं, आजीने जेव्हा हे सुरू केलं त्याला काय पार्श्वभूमी होती किंवा काय कशा पद्धतीने काय सांगितलं जातं त्यावेळीची आठवण?
खरी पार्श्वभूमी म्हणजे आमचं कुटुंब एक 100 वर्षापूर्वी कोकणातनं पुण्यात आलं. त्यांनी स्ट्रगल केला माझ्या पणजीने आणि पणजोबांनी. काही धंदे फसले, काही याच्यात यश लाभलं नाही.
तर आता काय करायचं, तर गरज हाताला म्हणजे जे जमतं ते करावं माणसाने, म्हणून मग हाताला चव होती, त्यामुळे त्यांनी हॉटेल चालू केलं. ते आधी होतं आप्पा बळवंत चौकात, 1960 साली नारायणपेठेत या जागी शिफ्ट झालं.
बर. मग घरी बनवत होत्या आजी तसा वडा, तोच वडा हॉटेल रूपामध्ये आला, हॉटेलमध्ये तोच वडा विकला जाऊ लागला.
हो, तसंच केलं त्यांनी. बटाटे वडा, साबुदाणा वडा, तेव्हा पुरी भाजी वगैरेही होती. ते आता काळाच्या ह्याच्यात त्या कमी कमी झाल्या गोष्टी.
मग आता हे या टेस्टमध्ये काही वेगळेपण किंवा काही वेगळी टेस्ट आणण्याचा प्रयत्न केलाय का तुम्ही नंतरच्या काळात?
नाही, त्यांनी जशी म्हणजे गेली 85 वर्ष आम्ही जसे बनवतोय तसेच वडे आम्ही बनवतोय अजूनही.
बरं.
मग तुम्ही बघितलं असेल तर आम्ही कुकरही वापरत नाही बटाटे शिजवायला, आम्ही बटाटे बॉईल करतो.
बरं. मग कसे? बरं.
सो बटाटे बॉईल केल्याने ते आतपर्यंत शिजतात, मग ते खाल्ल्याने त्रास होत नाही बटाटा, आणि बटाटा पूर्ण मऊसूत होतो.
बरं.
तेच युनिक.
मग तुम्हाला काय असं परांजपे असून काही वडेवाले वगैरे असं कोणी काही म्हणतंय का?
नाही नाही, तसं काही नाही. म्हणून प्रभावाचे मालक म्हणून किंवा प्रभावाले परांजपे म्हणूनच ओळखतात.
असं काही ओळख नाही. पण 5 पिढ्या झाल्या तुमच्या इथे, अनेक चौथी पिढी आहे, अनेक सेलिब्रिटी येऊन गेलेत, त्यामध्ये कुठले नाव सांगाल जुने की जे प्रसिद्ध आहेत आणि तुमचे वडे मागवलेत आले ते काय आठवण आहेत?
चौथी पिढी, चौथी पिढी. जुने बरेच आहेत, म्हणजे शरद तळवलकर रेग्युलरली यायचे, चित्तरंजन कोल्हटकर यायचे, जुनी बरीच लोकं यायची. आत्ताही मराठी फिल्म इंडस्ट्री किंवा नाटकांमध्ये काम करणारे बरेचसे येतात किंवा त्यांच्या त्यांच्या सेटवर ते घेऊन जातात पार्सल.
बरं. आता नितीन गडकरींनी नाव सांगितलं, तुम्ही खरं म्हणजे नाव घ्यायचं टाळता तुम्ही, पण मी सांगतो नितीन गडकरींनी आपल्या एका इंटरव्ह्यूमध्ये तुमच्या या प्रभा वड्याची फार स्तुती केलेली आहे. त्या व्यतिरिक्त कुठले असे राजकीय मंडळी आहे की ते पार्सल घेऊन जातात किंवा इथे आले येतात भेटतात आणि इथं खाऊन जातात असं?
माझ्या आठवणीप्रमाणे पुण्याचे आत्तापर्यंत जेवढे खासदार झालेत माझ्या आठवणी म्हणजे साधारण 1990 सालापासून, ते सगळेजण आपल्याकडनं खातात. गिरीशभाऊ बापट ते दुर्दैवाने गेले मागच्या वर्षी, त्यांचं आवडीचं होतं, म्हणजे त्यांना बटाटे वड्यापेक्षाही आमच्याकडचा मिसळचा रस्सा आणि बटाट्याची भाजी, हा मामा जो त्याच्या हातची बटाट्याची भाजी त्यांना आवडायची. मग ते जेव्हा आजारी होते तेव्हा शेवटपर्यंत ते मागवत होते बटाट्याची भाजी.
बरं. अशी कुठली अशी आठवण, कुठला असा नेता त्यांनी आवर्जून तुम्हाला याची पार्सल मागवलं, नेलं आणि काही वेगळा किस्सा घडला, असा काही कुठला किस्सा?
वेगळा किस्सा असं नाही, पण पार्सल बऱ्याच जणांनी मागवले, म्हणजे त्यांच्या त्यांच्या पक्ष कार्यालयामध्ये किंवा काही लोकांनी दुसऱ्यांकडनं खाल्ला आणि मग पुढच्या वेळेला आठवणीने मागवला की बाबा, म्हणजे गडकरी साहेबांचं तसंच झालं. काळे काका म्हणून आहे तिथले आमचे जुनं गिराईक आणि मित्रासारखेच आहेत ते, त्यांनी पहिल्यांदा त्यांना ते त्यांचे मित्र गडकरी साहेबांनी, त्यांनी तो त्यांना खायला घातला आणि तो त्यांना प्रचंड आवडला. आता गडकरी साहेब पुण्यात आले की पहिली ऑर्डर त्यांची वडा, म्हणजे काळे काकांचा मला फोन येतो किंवा ते स्वतः येतात आणि सांगतात की मला एवढे एवढे वडे या या वेळेला हवेत.
गडकरी साहेबांनी काही कॉम्प्लिमेंट प्रत्यक्ष भेटून तुम्हाला दिली?
नाही, आमचं भेट अजून झाली नाही किंवा ते इथे आले नाही आहेत, पण ते आता आम्ही काही त्यांना अप्रोच न करता ते स्वतःहून व्हॉलेंटरीली सांगतात, हीच सगळ्यात मोठी कॉम्प्लिमेंट आहे आमच्यासाठी.
बरोबर आहे. महाराष्ट्रातले आणि देशातले नेते अनेक पुण्यामध्ये येतात, त्यापैकी महाराष्ट्राबाहेरचे कुठले नेते त्यांना या वड्याचा मोह झाला असे?
नाही, नाही, म्हणजे मला तशी कल्पना नाही आहे, पण कुठल्या मोठ्या मिटिंग्ज असतील किंवा काही असेल तर त्यावेळेला आमच्याकडनं वडे पक्ष कार्यालयांमध्ये, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, भाजप सगळ्यांच्या पक्ष कार्यालयात आमचे वडे जातात.
बरं, तुम्ही काय करता? या वड्याचं दुकान आहे तुमचं आता, पण त्या व्यतिरिक्त तुम्ही काय करता?
त्या व्यतिरिक्त नाही, माझं हॉटेल मॅनेजमेंट झालं आहे आणि मी गेली 10 वर्ष पूर्ण वेळ याच व्यवसायात आहे.
म्हणजे पणजीने सुरू केलं तेव्हापासून तुम्ही हा वारसा जपताय आणि हे वड्याचं दुकान हे तुमचं तुमच्या परंपरेनुसार चालू आहे. तर हे होते केतनजी परांजपे, ज्यांनी की या हॉटेलबद्दल, त्यांच्या वड्याची सुरुवात कशी झाली, या हॉटेलची सुरुवात कशी झाली, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहेत. तुम्ही जर पुण्याबाहेरील असाल तर तुम्ही अवश्य या प्रभा विश्रांतीगृहाला भेट द्या. तुम्ही नक्की नाराज होऊन जाणार नाहीत. पुणेकरांना तर प्रभा विश्रांतीगृह नव्याने सांगण्याची गरज नाही. तर पुण्यात आल्यानंतर अवश्य या विश्रांतीगृहाला भेट द्या. Vishnu Sanap, letsupp Marathi, Pune.